नमस्कार. दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष Champatrao Dakore पाटील व बेरोजगार दिव्यांग कल्याणकर्ती समिती नांदेड संस्थापक अध्यक्ष राहुल साळवे यांच्या नेतृत्वाखाली 3 डिसेंबर 2024 रोजी आक्रोश मोर्चाचे आयोजन केले आहे. तरी दिव्यांग बांधवांनी दिव्यांगाच्या विविध मागण्यासाठी संघटित होणे काळाची गरज आहे. आपण जर संघटित नसलं तर या शासन प्रशासनाला जागे करण्यासाठी, आपल्या न्याय हक्क मागण्यासाठी 3 डिसेंबर 2024 रोजी नांदेड येथे आक्रोश मोर्चाचे आयोजन केले आहे. तरी माहूर तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधवांनी संघटित होऊन 3 डिसेंबर 2024 रोजी हजारोच्या संख्येने नांदेड जिल्हा कार्यालय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून तर नांदेड जिल्हा अधिकारी कार्यालय येथे आक्रोश मोर्चाचे आयोजन केले आहे. तरी नांदेड जिल्ह्यातील सर्व दिव्यांग बांधवांनी येत्या 3 डिसेंबर 2024 रोजी जागतिक दिव्यांग दिनी शासन प्रशासन यांना जागे करण्यासाठी नांदेड येथे आक्रोश मोर्चामध्ये सामील व्हावे असे आवाहन दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ माहूर तालुका अध्यक्ष उमेश भगत यांच्या वतीने करण्यात येत आहे.